राहू दे, काढ. तो मोबाईल पडेल सांगतो. आता कवर तुला
करू का बंद?
पुढे पर्यंत बंद कर, बंद कर. तुला असून दे स्वतःचा आता. चालते, धन्यवाद. ही विहीर मित्रांनो बघण्यासाठी आपण पूर्णपणे जुना मालगाव रोड एक जुन्या स्थानिक नागरिक नागरिकांच्याकडून आपल्याला दाखवतो. आणि असा थोडासा क्रिटिकल रोड आहे, शक्यतो लागणार नाही.
रेडी.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आजचा जो ट्रॅक आहे आपला, तर आपण आज मिरजमध्ये आलो होतो आणि मिरजमध्ये दोनशे वर्षापूर्वीची बुवांची विहीर पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत. तर माझ्यासोबत माझी कन्या मनस्वी आणि हा असा रमणीय असा परिसर करमकरमळा या भागामध्ये मिरजमध्ये आपल्याला ही जुनी ऐतिहासिक विहीर पाहायला मिळते. दोनशे वर्षापूर्वीची विहीर आहे. अंतर्गत भागामध्ये आपल्याला गणेश गणेशाची मूर्ती, महादेवाची पिंड आणि विहीर असा हा परिसर आहे आणि इथूनच आपण आज दर्शन घेण्यासाठी आज जाणार आहोत. तर चला, जय शिवराय.
तर विहिरीच्या आजूबाजूला आपल्याला दाट अशी झाडे पाहायला मिळते. या जुन्या ऐतिहासिक वास्तूचं संवर्धन होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण सातारामधील ज्या विहिरी पाहिल्या तशाच अशा जबरदस्त असणाऱ्या विहिरी आपल्या सांगली जिल्ह्यातसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि पहा, अजस्त्र असं झाड या ठिकाणी आपण पाहत आहोत. खूप मोठा घेर आहे या झाडाचा. तर जबरदस्त असं झाड आहे. झाडा जवळजवळ किती वर्षापूर्वी ते सांगू शकत नाही, पण याचा घेर बघा, आपल्या लक्षात येईल किती जबरदस्त आणि अजस्त्र असं झाड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. किती मोठा याचा बुंदा आहे हे आपल्या लक्षात येईल. खूप जुनं झाड असं वाटतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आमच्या आपल्या चॅनलला लाईक करा. नमस्ते मित्रांनो, आता आपण आलो आलेलो आहे मिरजमध्ये आणि मिरजमध्ये जुन्या एक दोनशे वर्षापूर्वीची विहीर आपण पाहण्यासाठी आलो आलेलो आहोत. तर ही बुवाची विहीर म्हणून आपल्याला प्रसिद्ध आहे आणि ही दोनशे वर्षापूर्वीचा असणारा ऐतिहासिक ठेवा आणि त्याचा दर्शन घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. तर अठराशे चव्वेचाळीसमधील हा शिलालेख आहे आणि यामध्ये संपूर्ण अशी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर आपण अंतर्गत भागामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला कासव, त्यानंतर या ठिकाणी नंदीबैल आणि आपल्या गणपतीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळतं. त्याच पद्धतीने अंतर्गत भागात आत प्रवेश केल्यानंतर हे असे आपल्याला अंतर्गत भागामध्ये महादेवाची पिंड, हे समोर पहा महादेवाची पिंड आहे. त्याच पद्धतीने अंतर्गत भागातला हा चौकोनी भाग जो आहे त्या ठिकाणी मोठीची वरच्या साईडला आपल्याला मोठसुद्धा दिसते. वरच्या साईडला मोठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाणी खूप सुंदर आहे आणि जबरदस्त असा परिसर. आणि हे पहा वरच्या साईडला पण ही जुनी रचना आपल्याला पाहायला मिळते. आणि हा जो समोर जो दिसतो या ठिकाणी एक शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. अठराशे चव्वेचाळीसमधील हा शिलालेख आहे. जबरदस्त अशी बारो मिरजमधील जुना मालगाव रोड जो आहे तिथं करमकर मळा म्हणून आहे, या ठिकाणी ही विहीर आहे. आणि हे पहा, एक शिलालेख या मंदिरावर कोरण्यात आलेला आहे. अठराशे चव्वेचाळीसचा शिलालेख, त्यामध्ये या विहिरीसंदर्भात परिपूर्ण अशी माहिती देण्यात आलेली आहे.